भारतामध्ये गायीला एक वेगळं स्थान आहे. गायीला गोमाता म्हणून पूजले. महाराष्ट्र सरकारनं तर गायीला राज्यमाता म्हणून दर्जा देखील दिलाय. पण या राज्यमातेची खूप बिकट परिस्थिती आहे. आपली राज्यमाता उकरड्यावर घाण खाते, कचरा खाते अशा भटक्या राज्यमाता रस्त्यावर आडोशाला बसलेले असताना नेमकं हेच गौ तस्करांनी हेरलं. ते आता गायी बाजारातून खरेदी करण्याऐवजी अत्यंत पॉश महागड्या कारमध्ये गायींना बेशुद्ध करून किंवा काही खायला देऊन हे चोरटे गायीला कारमध्ये कोंबून घेऊन जातात. निश्चितच कार पॉश महागडी असल्यानं कुणीही त्या कारवर संशय घेत नाही की या कारमध्ये गाय चोरून नेली जात आहे, त्यामुळे कुणी त्याकडे लक्ष देत नाही. पण अनेक ठिकाणी ही चोरीची प्रकरणं CCTVच्या कॅमेरामध्ये कैद झाली आहेत आणि हळूहळू लक्षात आलं की गायी पॉश कारमध्ये चोरून नेल्या जात आहेत. आता ज्या गायी रोडवर भटकतात त्या काही दूध देत नाहीत, त्यामुळे कुणी दूध मिळवण्याकरता गायी कारमध्ये चोरून नेत असेल असं नाही. निश्चितच त्या गायीची चोरी केली जाते, ती अवैध हत्या करून गोमांस विक्री करतात. पण या चोरांची काही चूक नाही, कारण आम्ही स्वार्थी आहोत. जोपर्यंत गाय दूध देते तोपर्यंत आम्ही तिला सांभाळतो, खायला देतो, तिचं लक्ष ठेवतो. पण जेव्हा ती दूध देणं बंद करते तेव्हा आम्ही तिला हकलून देतो. संध्याकाळी गाय घरी नाही आली तर आम्हाला काळजी वाटत नाही. रात्रभर ऊन, वारा, पाऊस, थंडीमध्ये राज्यमाता भटकत असते. शेवटी कुठंतरी आडोशाला बसून ती आराम करते. अशा भटक्या राज्यमातेबद्दल गोरक्षक राहुल वर्तले काय म्हणाले ते जाणून घेऊयात.
आता मागील महिनाभरापासून आपण बघतोय की काही पॉश कार जसे इनोवा असेल, इर्टिगा असेल, यामध्ये रात्रीच्या वेळेला चोरट्या पद्धतीने जे गोवंश रस्त्यावर बसलेले असतात किंवा कॉलनीमध्ये बसलेले असतात एखादा सहाऱ्याच्या ह्याच्यामध्ये, तर त्या गोवंशांना बेहोशीचं इंजेक्शन देऊन त्यांना गाडीत भरून त्याची राजरोसपणे चोरी होत आहे. तर त्याच्यासाठी मला एक सांगायचं आहे की हे जे गोवंश चोरी होण्याचं प्रमाण आहे, तर हे थांबवण्यासाठी आपल्याला मी एक आवाहन करू इच्छितो की जे काही गोप्रेमी असतील, गोपालक असतील, यांनी आपले गोवंश रात्रीच्या वेळेला बांधून सुरक्षित ठेवावे आणि जर आपण गोवंश सांभाळू बांधून असू शकत तर जवळपास असलेल्या गौशाळेमध्ये आपण ते गोवंश सोडून यावे, जेणेकरून गोवंशाचे जीव वाचेल आणि अशा प्रकारे चोरी होऊन त्याची कत्तल होणार नाही.
काही दिवसापूर्वी एक बराच वाद चालला महानगरपालिका जालना आणि गौसेवकांमध्ये की कोंडवाड्यामध्ये गायी नेऊ नका किंवा काहीतरी क्रूरपणे त्यांना गाडीमध्ये टाकून नेत होते, त्याबद्दल काय माहिती आहे?
मागे बघा, आता आपण सर्वांनी बघितलं, जालना महानगरपालिकेने एक मोहीम राबवली होती की गोवंशांना कोंडवाड्या टाकत होते. ते अमानुषपणे त्याच्यावर रस्सी वगैरे टाकून, इंजेक्शन देऊन, म्हणजे एक प्रकारे त्यांच्यावर अन्याय करून अन्यायकारकपणे ते गोवंशाला घेऊन जात होते. आणि नंतर ते गोवंशाला ज्या कोंडवाड्यात ठेवत होते तिथंही कुठल्या प्रकारचं चारा पाण्याची व्यवस्था नव्हती व ते नंतर त्यानंतर ज्या गौशाळेत सोडणार आहेत ती गौशाळा ही महाराष्ट्र गोसेवा आयोगच्या अंतर्गत नोंदणीकृत नसल्यामुळे आम्ही गौसेवकांनी, गौरक्षकांनी त्या गोष्टीला विरोध केला होता.
मग त्यावर काही परिणाम झाला की काय झालं?
त्यांनी असे सांगितलं होतं, आयुक्तांसोबत मागे चर्चा झाली होती, जालना शहरातील सर्व बरेचसे गौसेवक व गौप्रेमींनी मिळून तिथं एक मोर्चा पण काढला होता. त्यावेळेस आयुक्तांनी असं आश्वासन दिलं होतं की जे काही गाडी कोंडवाड्याची गाडी येईल तर त्यांना एक वेळ निर्धारित करून दिलेला राहील, वाहतुकीच्या ठिकाणीच तिथूनच गोवंश उचलून नेण्यात येतील. परंतु त्यांनी तसं न करता ते कॉलनीच्या आतमधून सुद्धा गोवंश उचलून नेत आहे आणि जे कोंडवाड्याची गाडी आहे त्या गाडीला त्यांनी कॅमेरा लावणार आणि गाया पकडल्यानंतर त्याचा GPS tagging करणार, इयर टॅगिंग करणार, असे काही मुद्दे दिलेले होते. परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. भविष्यात जर त्याच्यात काही बदल न झाल्यास आम्ही पुन्हाही सर्व गौसेवक, गौप्रेमी मिळून भव्य मोर्चाच्या विचारात आहोत.
आपलं नाव?
माझं नाव राहुल कालिदासराव वतले, देवगिरी प्रांत बजरंग दल गौरक्षा प्रमुखाची जबाबदारी माझ्याकडे.